तर आज मी आपल्यासाठी अशा एक धमाकेदार कलेक्शन आणलेले आहे लेहंगांमध्ये, जे 680 रुपयांपासून सुरुवात होणार आहे कलेक्शन. वेल्वेटच्या कॉम्बिनेशनमध्ये एक सुंदर डिझायनर पीस जो आहे तुम्हाला इथे मिळतो. ब्रायडल कलेक्शनची जर मी गोष्ट करू तर ब्रायडल कॉन्सेप्टमध्ये तुम्ही पाहू शकता कळी वाईज पॅटर्नमध्ये जो आहे तुम्हाला lehenga सेक्शन मिळणार आहे. वेल्वेटच्या कॉम्बिनेशनमध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे ब्रायडलचा lehenga, जे तुम्ही सुंदर डिझायनर कॉन्सेप्टमध्ये जो तुम्हाला मिळतो. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? आज मी आपल्यासाठी काही असे धमाकेदार कलेक्शन आणलेले आहे जे बिगनर्स आहे, ज्यांना स्वतःचं बुटीक ओपन करायचं आहे. सध्याला वेडिंग सीझन चालू आहे, या वेडिंग सीझन मध्ये नववधूसाठी एक नवीन कलेक्शन नाही आणलं तर कसं चालेल? जर तुम्ही विचार करताय सध्याला रेंटल बिझनेस टाकायचा किंवा तुमचा ब्युटी पार्लर आहे आणि ब्युटी पार्लर मध्ये हे तुम्ही एक छोटासा एक साईड बिझनेस तुम्हाला करायचा आहे कपड्यांमध्ये, लेहंगांमध्ये, तर चला आज मी आपल्यासमोर एक अशी धमाकेदार व्हरायटी आणलेली आहे ज्यांना हे बघून जे बिझनेस नाही करणार आहे ना त्यांना सुद्धा आयडिया येईल की बाबा चला आपण बिझनेस टाकूयात खरे. तर आज मी आपल्यासाठी अशा एक धमाकेदार कलेक्शन आणलेले आहे लेहंगांमध्ये, जे 680 रुपयांपासून सुरुवात होणार आहे कलेक्शन्स आणि 25,000 रुपयापर्यंत एंडिंग होणार आहे. आणि असे धमाकेदार धमाकेदार कलेक्शन्स आहे ना मित्रांनो की बाहेर मार्केटमध्ये जे तुम्हाला लाखाच्या वरती मिळणारे कलेक्शन्स आहेत, जे आपल्याला मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर चला आता आपण काय करूयात, वन बाय वन कलेक्शन पाहूयात, कशा कशा धमाकेदार कलेक्शन मी आपल्यासाठी आणले. सर्वप्रथम मी आपल्याला आणलेले आहे जिमीचू फॅब्रिकच्या कॉन्सेप्टमध्ये, जे तुम्हाला मिळणार आहे तुमच्या बजेटमध्ये बसणारे कलेक्शन. आता सध्याला जो सीझन चालू आहे ना मित्रांनो, जसे की काही लोक असे असतात ना मित्रांनो की बिझनेस सुरुवात करायचा आहे पण कुठल्या सिच्युएशन मध्ये सुरुवात करायचं, ऑफ सीझन मध्ये का ऑन सीझन मध्ये. आणि काही असे असतात ना ज्यांना 0% नॉलेज असतात आणि म्हणतात की बाबा चला बिझनेस सुरुवात करूया, आव बघत नाही ना ताव बघत नाही, बिझनेसला चालू करतात. आणि ते प्रॉब्लेम काय होतं की तेव्हा सेल नाही होत आहे. सेल नसल्या कारणानं काय होणार की बाबा सेल नाही होत आहे, लॉस होत आहे, लॉसमुळे तुम्ही बिझनेस बंद करता, भरपूर काय होऊ शकतं. आणि तो बिझनेसचा तुमचा जो मनामध्ये एक प्रतिक्रिया बनलेली असते ना की आपण चला आता आपण एवढं रिच होणार, आपण श्रीमंत होणार बिझनेस टाकले की, तसं नाही मित्रांनो. आपण ऑफ सीझन न टाकता ऑन सीझन मध्ये जर तुम्ही बिझनेस टाकलात ना तर कस्टमर्स येतील, कस्टमर सोबत तुम्ही तुमचा मार्जिन तुम्ही लावू शकता, चांगला एक बेनिफिट, चांगला एक तुम्ही मार्जिन तुम्ही कमावू शकता. त्याच्यानंतर तुमचा जो आहे तो प्रतिक्रिया म्हणजे तुमचा जो बजेट आहे त्याच्यानंतर तुम्ही तो श्रीमंत होत राहणार. तर त्या ऑन सीझन मध्ये तुम्हाला बिझनेस करणं फार गरजेचं आहे. ऑफ सीझन मध्ये जर तुम्ही बिझनेस टाकला असेल तर कस्टमर्स नाही येणार, त्याच्यानंतर लॉस हे ते काही अशा छोट्या छोट्या गलतीमुळे, छोट्या छोट्या चुकामुळे काय होतं की बिझनेसमध्ये सर्वात मोठा लॉस होतो. तर तुम्हाला काय करायचं, आता सध्याला जो सीझन चालू आहे ऑन सीझन मध्ये जर तुम्ही विचार करताय बिझनेस करायचा तर आता सध्याला सीझन आहे, या सीझन मध्ये तुम्ही बिझनेस करू शकता. पुढे आता जसं की तुम्हाला माहित असेल लग्नाचा सीझन चालू आहे, परत अजून 2-4 महिन्यांनी त्याच्यानंतर दिवाळी येतं, त्याच्यानंतर मग अजून ऑफ सीझन होऊन जाईल, मग परत ऑन सीझन चालू होईल. असं सीझन मध्ये काय करायचं तुम्हाला एक छोट्या छोट्या बजेटमध्ये असे नका तुम्ही एक स्वतःचा बिझनेस तुम्ही जो सुरुवात करू शकता.
पाहू शकता किती सुंदर सुंदर मटेरियल मध्ये जो आहे तुमच्यासाठी मी तुम्हाला कलेक्शन आणलेली आहे. ब्रायडल कलेक्शनची जर मी गोष्ट करू तर ब्रायडल कॉन्सेप्ट मध्ये तुम्ही पाहू शकता कळी वाईज पॅटर्न मध्ये जो आहे तुम्हाला lehenga सेक्शन मिळणार आहे, ज्याच्यामध्ये वेल्वेट फॅब्रिक मध्ये आपल्याला एक सुंदर सुंदर डिझायनर पीस मिळणार आहे. ब्लाउज पीसेस, दुपट्टा तुम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये मिळणार आहे. प्रत्येक लेहेंगांमध्ये तुम्हाला जो आहे can can provide होतो, तुम्ही पाहू शकता प्रत्येक लेहेंगामध्ये होणार आहे, कारण मी तुम्हाला एका लेहेंगामध्ये एक एक्झाम्पल म्हणून दाखवलेली आहे. बाहेरच्या मार्केटमध्ये कसं असतं माहिती का मित्रांनो, lehenga घेतलं की can can तुम्हाला बाहेरनं घ्यावं लागेल आणि बाहेरनं अटॅच करावं लागेल, पण आपल्यामध्ये तसं नाहीये. प्रत्येक लेहेंगामध्ये तुम्हाला can can compulsory भेटून जाईल. जसं की तुम्ही पाहताय ऍक्च्युली सध्याला माझ्या या डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता कस्टमर्स आलेले आहेत आणि lehenga पर्चेसिंग करतायत. ऍक्च्युली जे आमच्या सेल्समॅनच्या हातामध्ये आहे तुम्ही पाहू शकता, हे सुद्धा स्कर्ट मॉडेलमध्ये आहे. खूप सुंदर lehenga तुम्ही पाहताय तिथे रेडीमेड ब्लाउजेस सोबत तुम्हाला म्हणजे पार्टीवेअर कॉन्सेप्टचा कलेक्शन तुम्हाला मिळतोय. जर तुम्ही विचार करताय असा बुटीक आयटम ठेवायचा तरी आपल्याकडे सगळ्या प्रकारचे A to Z collection तुम्हाला मिळणार आहे. अजून एक वेल्वेटच्या कॉम्बिनेशन मध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे एक ब्रायडलचा lehenga, जे तुम्ही सुंदर डिझायनर कॉन्सेप्ट मध्ये जो तुम्हाला मिळतो. त्या व्यतिरिक्त जर पार्टीवेअरच्या कॉन्सेप्ट मध्ये नेटेड फॅब्रिक मध्ये तुम्हाला पाहायचं असेल तर पाहू शकता किती सुंदर डिझाईन पीस मी तुमच्यासाठी आणलेली आहे. आणि डिझाईनची जर मी गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता अगदी कलरफुल वर्क तुम्हाला ह्याच्यावरती देणार आहे. सोबत अजून एक लेहेंगाची गोष्ट करू तर हे lehenga तुम्ही पाहू शकता पेस्टल कलर मध्ये भेटणार आहे. तर चला आम्ही एक त्याचा एक लुक मी तुम्हाला दाखवून देते की याचं पूर्ण डिझाईन कसं राहील. तुम्ही पाहू शकता एक सुंदर तुम्हाला हे डिझाईन मिळणार आहे, अगदी फ्लफीपणा राहणार आहे. सोबत लेहेंगाची जर मी गोष्ट करू, हँडवर्कचा डिझाईन जो आहे तुम्हाला ह्या लेहेंगांमध्ये मिळणार आहे. आणि ब्लाउज पीसेस एकदम पेस्टल कलर. आता सध्याला कसं आहे मित्रांनो माहिती का, या जनरेशनमध्ये पेस्टल कलरचा सर्वात जास्त यूज केला जातं. जर पेस्टल कलरमध्ये तुम्हाला अजून व्हरायटी पाहायचं असेल तर अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट करायला विसरू नका. अजून एक मी तुमच्यासाठी आणलेली आहे वेल्वेटमध्ये, जे तुम्हाला मिळणार एक सुंदर डिझायनर पीस. तर चला मी पण हे तुम्हाला दाखवून देते. हे पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर राहणार आहे. आणि या डिझायनर पीस मध्ये तुम्ही पाहताय टोटली तुम्हाला दिलेलं आहे वेल्वेटचं काम, स्टोन वर्क दिलेलं आहे, एम्ब्रॉयडरी कॉन्सेप्ट दिलेला आहे. हे सुंदर डिझायनर पीस जो आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता बॅक सुद्धाही तुम्हाला जो आहे ते पूर्णपणे फिनिशिंग सोबत काम दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला इचिंग आणि स्टिचिंग काय होणार नाहीये. सोबत तुम्ही हे अजून एक lehenga तुम्ही पाहते किती सुंदर lehenga मी तुमच्यासाठी आणलेली आहे वेल्वेटच्या कॉम्बिनेशन मध्ये. एक सुंदर डिझायनर पीस जो आहे तुम्हाला इथे मिळतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे आणि सुंदर सुंदर कलेक्शन ठेवायचं आहे ना, तर तुम्ही सुंदर ठेवू शकता. आता जसे कस्टमर्सना दाखवलं होतं ना आपण, हे पाहू शकता. हे रेडीमेड ब्लाउजेस सोबत जर तुम्हाला वेस्टर्न कॉन्सेप्ट पाहिजे, रेडीमेड ब्लाउजेस सोबत तुम्हाला अशा प्रकारचे lehenga सापडतोय स्कर्ट मॉडेलमध्ये पाहू शकता. हे सुंदर पीस तुम्हाला मिळणार आहे, तीही अगदी रिझनेबल प्राइसमध्ये पाहू शकता. मित्रांनो असे व्हरायटीज तर भरपूर आहेत आपल्याकडे, पण टायमिंगमुळे थोडासा टायमिंग जास्त होऊ नये आणि व्हिडिओची लेंथ जास्त होऊ नये म्हणून आपण व्हिडिओ इथे सेंडिंग करतोय. जर तुम्हाला अजून लेहेंगामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, बिझनेस करायचा आहे तर अजमेरा फॅशनला व्हिजिट करा, नाहीतर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, WhatsApp थ्रूही तुम्ही ऑनलाईन ऑर्डर मागू शकता. तर चला मित्रांनो आपण भेटूयात अशा धमाकेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय maharastra.